आगामी श्री गणेशोत्सव तसेच ईद-ए-मिलाद हे दोन्हीही प्रमुख क्षण शांततेत, सौहार्दपूर्ण वातावरणात व कोणत्याही प्रकारचा अप्रिय प्रकार घडू नये यासाठी नांदुरा नगर परिषदेच्या टाउन हॉल इथं शांतता समितीची विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीस बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक खामगाव तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी मलकापूर यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. नागरिकांनी सामाजिक सौहार्द जपत एकमेकांच्या धार्मिक भावनांचा आदर ठेवून सण उत्सव साजरे करावेत, असं आवाहन यावेळी करण्यात आले. बैठकीत शांतता समितीचे सदस्य, नगरसेवक, राजकीय पदाधिकारी, गणेश मंडळांचे प्रतिनिधी, मुस्लिम समाजाचे मान्यवर नागरिक, पोलीस अधिकारी, पोलीस पाटील, पोलीस मित्र व स्थानिक पत्रकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.